Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळतात असे कुरकुरीत मेंदूवडे, त्यांच्याबरोबर मिळणारं स्पेशल असं सांबार आणि त्यांची स्पेशल चटणी बनवणार आहोत. या ठिकाणी वडे सोडण्याची एकदम वेगळी पद्धत तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी पाव किलो उडदाची डाळ तीन ते चार तास मी भिजत ठेवली होती. आता यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि थोडी थोडी करून ही डाळ मिक्सरमध्ये आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. गरज असल्यास दोन एक ते दोन चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता आणि अशी एकदम स्मूथ डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता ही डाळ एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि हाताने दहा ते पंधरा मिनटं ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे. जोपर्यंत ही डाळ हाताला फेटताना हलकी वाटत नाही तोपर्यंत ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे. तर टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं पीठ यामध्ये सोडून घ्यायचं. पीठ असं वरती तरंगलं म्हणजे वड्याचं परफेक्ट बॅटर तयार आहे. आता हे पीठ आपण रेस्ट करण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूयात. सांबार बनवण्यासाठी अर्धा कप तूर डाळ, अर्धा कप मसुरीची डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे तुरीची डाळ देखील वापरू शकता. आता यामध्ये एक टोमॅटो, एक कांदा आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद यामध्ये घालायची आहे. तर अशी डायरेक्ट डाळ कुकरला लावली ना तर कुकरच्या बाहेर सर्व डाळीचं पाणी येतं आणि गॅस खराब होतो. म्हणून अशा प्रकारे मी ही वाटी कुकरमध्ये ठेवली म्हणजे पाणी बाहेर येत नाही आणि गॅस देखील घाण होत नाही. तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. वड्याबरोबर खाणारी जाणारी स्पेशल चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, अर्धा कप डाळवं, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूण आणि छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हिंग घालून पाणी घालून ही चटणी एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी शक्य होईल तेवढी बारीक वाटून घ्यायची. तर चटणीचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. आता ही चटणी एका वाटीत काढूयात आणि एवढी थोडी चटणी मी बाजूला ठेवली आहे, ही कशासाठी ते मी पुढे सांगेल. चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात पाणी घालून. आता याचा तडका तयार करू. दोन चमचे तेल गरम केलं, यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि दोन ते तीन सुक्या हिरव्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याची मस्त फोडणी यावर घालून घ्यायची आणि चटपटीत अशी वड्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी तयार आहे. तोपर्यंत या ठिकाणी डाळ देखील शिजलेली आहे. आता ही डाळ आपण घोटून घेऊयात. डाळ जेवढी घोटाल ना तेवढी डाळीला टेस्ट खूप छान येते. आता पाणी घालून ही डाळ पातळ करून घेऊयात. सांबार बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, यामध्ये अर्धा चमचा मोहरी, सहा ते सात ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पानं घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. यामध्ये दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या घालायच्या, ह्या देखील परतून घ्यायच्या. मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, यामध्ये एक छोटा बटाटा, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वांगं घेतलेलं आहे आणि मी कच्चा आंबा घेतलेला आहे. कच्च्या आंब्याची टेस्ट ना या सांबारमध्ये खूप छान येते.
वापरून पहा. भाज्या ह्या तेलावर छान परतून घ्यायच्या. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कलरसाठी मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. व्यवस्थित मिक्स करून भाज्या बुडतील एवढं पाणी यामध्ये घालायचं आणि ह्या भाज्या शिजवून द्यायच्या आहेत. तर एक दहा मिनिटामध्ये भाज्या नव्वद टक्के शिजल्या जातात. तर दहा मिनिटामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. एकदा तळापासून हलवून घेऊयात आणि यामध्ये आता सांबार मसाला घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घोटून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. डाळ घातल्यानंतर याची कन्सिस्टन्सी पाणी घालून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता यामध्ये जी चटणी आपण ठेवली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ही चटणी यामध्ये घालायची. त्यामुळे ह्या सांबारची टेस्ट ना एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी होते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आणि दहा ते पंधरा मिनटं सांबार उकळून द्यायचा आहे. कोथिंबीर घालून परफेक्ट असं हॉटेलमध्ये मिळतं तसं वड्याबरोबर खाल्लं जाणारं सांबार रेडी आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये गूळ देखील घालू शकता. आता मी उडीद वड्याचं थोडंसं बॅटर एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा जिरं, एक किसलेलं गाजर, ही दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत आणि मी यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता वडा सोडण्यासाठी ना मी एक घरातली छोटी वाटी घेतलेली आहे आणि ह्या वाटीला असा रुमाल बांधून घ्यायचा आहे. स्वच्छ रुमाल बांधायचा आणि याला रब्बर लावून हे कापड घट्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदा वडा सोडून पहा. मी ऑलरेडी एक वाटी तयार केलेली होती. तर आता ह्या वाटीला वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. यावर बॅटर ठेवायचं आहे. बोटाला पाणी लावायचं आहे, मध्ये वड्याचा शेप द्यायचा आहे होल करून आणि ही वाटी सरळ तेलामध्ये अशी उलटी करायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम आरामात हे वडे तेलामध्ये सोडले जातात. अजून एक वडा मी तुम्हाला तेलामध्ये सोडून दाखवते. हे पहा, बॅटर वाटीवर घ्यायचं आणि ही वाटी डायरेक्ट तेलामध्ये उलटी करायची. तर हे पहा, बरोबर हे बॅटर तेलामध्ये सोडलं जातं. अशा प्रकारे मी सर्व वडे या ठिकाणी तळून घेत आहे. अशा पद्धतीने वडे सोडाल ना तर वड्याचा शेप तुम्ही पाहू शकता एकदम गोल गरगरीत डोनटसारखा येतो. सर्व वडे या ठिकाणी मी तळून घेतलेले आहेत. हॉटेलसारखी प्लेट सर्व करूयात. सर्वात प्रथम सांबार घ्यायचा आहे, यावर वडे ठेवून घ्यायचे आहेत, बाजूला चटणी सर्व करायची आहे. तर आपल्या वड्यांचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते, एकदम वरून क्रिस्पी आणि आतून एकदम मौसूद असे हे कुरकुरीत मेदू वडे तयार झालेले आहे. हॉटेलमध्ये मिळणारं परफेक्ट सांबार आणि चटणी ह्या सर्वांच्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchenला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Take care and bye.